धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
काका कुठे गेलाय?
तुमच्या आधी उठून गावात गेली ती.
खाऊन गेलाय का?
मग तर का उपाशी जाते तुझा?
तुला सांगतो एका ठोक्यात पाडीन. हे असले चिखलात मला लावले, तुम्हाला काय अकली आहे का नाही?
अहो म्हणजे जनावरच बघायचं कोणी दोघं दोघं तुम्ही हिंडायचा रोज उठून.
अगं चिरचिर येतंय, भिजतंय सगळं. एवढी चांगली कपडे घातली होती आणि रान असली आपली चिखलाची.
रान असली मग सोडून दिले का जनावर सगळी माणसं कांस?
अगं जनावर सांभाळायची की ग, पण मला जरा सांभाळा की मला वजनात जरा गावात बघायला लागते, मिटवायला लागते भांडणं बिन्न, वड्याला पाणी आलंय.
वजनात बरोबर हाय व, तुम्ही दोघांनी बी तसं केलं मग आम्ही काय करायचं?
अगं आता माझं वय आहे, काकाला कळलं पाहिजे का नाही?
तुमचं वय आहे का काकाचं वय आहे?
तुला सांगतो गावला म्हणजे चिंबील काकाला सुद्धा मी सुट्टी देणार नाही, ऐकत नाही काय सुद्धा माझं. हिता
ऐकत कसं तुम्ही याड लावून पाचशे रुपये हजार रुपये रोज घ्या की त्यांना.
तुला सांगतो मी, तू वैरण तू तू काढ, काकाला लावून दे तू.
मी नाही काढत, मी कशाला काढू?
एका ठोक्यात पाडी.
तुम्ही दोघं दोघांकडे हिंडायचं आणि मी काढू वैरण?
अगं तू वैरण काढ की ह्याला लावून देतो आता ना
नाही मी काढ, नाही मी काढत. तुम्ही
जाईन मी आघार मी इथनच मग.
जावा घेता ती गेल्या त्यांना अडवलं आणि तुम्हाला अडवते.
नको तसं करू नको, एक काम कर, माझ माझ जरा ऐकत जा, जरा थोडं थोडं ऐकत जा.
मी काय कोणाचं ऐकत नाही, रोज मीच करते.
नाही ऐकत तुला सांगतो घरानं घरांदाज आहे आपलं, माहित आहे का नाही?
घरानं हाय बरोबर हाय व, पर ती काका गेलं ते गेलं, तुम्ही पण उठून गेल्या पुन्हा मी काय करायचं एकटीन सांगा बघू दिवसभर.
हम्म तुला जाईल तेवढी नेकी, बाकीचं काका लावून देतो की.
चालते मग रोज एवढं नेतेच की मी जाताना.
अगं तेवढी परत काकाला देतो की लावून. हे असले कपडे वैरण आणले ते आणि वडणी दिल्या माझ्याकडे आणि दरपूर गटाला घेतो. तुला सांगतो मी तुझ्या पाया पडतो, तू तोड वैरण काकाला एका
मला काय सांगू नका बाबा, मी काय तोडत नाही होय.
तू करणार आहे का नाही?
नाही मी काय करत.
सुट्टी देणार नाही.
काय तुम्हाला करायचं ते करा, जाऊ जाऊ.
चल चल कर इधर खायला घेऊन तुला वडापाव. काय हो आगदार ऐकावा जा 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 माग बघते का
नाही. लवकर लावून द्या काकाला, मी काढून ठेवणार आहे नुसती.
अशी जरा किंमत येत जावा की जरा वजनात, नाही तर सुट्टी देणार नाही, एका एकाला ठोकल्याशिवाय सोडणार नाही.
काढा नाही तर राहू द्या वैरण, मी पण नाही काढत.
बरं असू दे, जा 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 जा
ते रोज होतो तुमचं कुठवर बघायचं.
जा जा जा
नाही मी काय.
लगेच माघारी फिरायला.
काका काय चाललंय मग विशेष?
काय नाही, निवांत आहे बघा, आरामशीर आहे.
बर, निवांत फिरायला आलाय.
हो, आरामशीर खातो. होय, आराम आहे, आराम आहे, निवांत झालं.
काय पुतण्या काय दिसला नाही?
पुतण्याचं सांगतोय, पुतण्याचं तुम्हाला सांगतोय मी. पुतण्या दिवस उगवाय गावात येतोय काय, आणि गावात येतोय काय करतोय कोणा ठाऊ.
हा.
आणि सकाळी बघितलं तर तीन पाच गुंठ वैरण कोणाला इकले त्यानं.
काय तुमचं खानदानच असलाय राव.
खानदान खानदानी जेव्हा गेलाय का खानदान घरानं माहित आहे का नाही?
अहो, माझ्या तावा तावाली ना, माझ्या तावाली. अहो अहो तुम्हाला म्हणत नाही, तुम्हाला म्हणत नाही, तुम्हाला म्हणत नाही.
मग
अहो तुमच्या पुतण्याला म्हणतोय. कुठं घे कोणाची भांडणं लाव, कुठे वैरणी, कुठं काय कर.
त्याचं म्हणा घरानं खानदान आहे का?
अहो हा नाही नाही, चुकून बोलू काका, तुम्हाला म्हणतो का, तुम्ही ज्येष्ठ माणूस आहे, तुम्हाला काय म्हणेल का?
खानदानीचं नाव काढाय नाही. हा हा हा.
पण ते जरा समजून सांगा तुम्हीच. माझं ऐकतोय का ते? तुम्ही मला म्हणताय सांगा ना.
अहो वकील साहेब, तुम्ही समजून सांगा. माझा ऐकत नाही, माझ्या घरात आठव्याच्या बाहेर गेलाय तो, आणि मी घरी हसलो की तो घरी नसतोय.
आठवड्याच्या बाहेर.
मी काय समजून सांगणार मला सांगा.
बर बर, त्याला मी मी सांगून बघतो, ऐकलं तर बघूया, नाही तर त्याला जरा त्या येड्या दवाखान्यात नेऊन जरा चार करंट मारूया जरा त्याला.
त्याने टक्कर बधीर केले राव माझ. हा, ते काहीतरी करूया, पण तुम्ही सांगा. मी आज हिसाबाच्या बाहेर गेलाय.
ए काका, काय ते जरा पुतण्याला जरा समजून सांगाय जरा.
ओय फायटर या, तुमचं काय लपड केलंय?
काय काय झालं?
अहो ती गावात कुणाला बी हाड म्हणून जाते पळून. अहो मारला असता आता माणसाने, माणसाने मारला असता, मी सोडवलाय.
कोणी कोणाला हाय का? कुठं तक्रार यायच्या सण करायच्या राव?
काय सारखं जाते, काय म्हणते माहिती आहे का, कोणाला बी जाते म्हणते ए हाडे म्हणते आणि पळून जाते.
हा हा. अरे का तेच चाललंय आता तक्रारल्या का वकील साहेबापाशी घालतोय. तू आला तुम्ही अजून इथं आग लावायला आमच्यात.
आग लावाय नाही, तुम्हाला सांगाय आलोय.
हा,
अण्णाप्पाला समजून सांगाय जरा. हा अहो काय माणसं मारतेली बरं का, ती काय करते हाड म्हणते पळून जाते, बिनकामाचं असलं काय करू नका.
सांगतो समजून सांगायला बघूया ते चाललंय आता.
घराणं कसलं तुमचं?
घराण्याचं नाव काढतो का तू?
हा
घराण्याचं जगा गाव एकीकडे आणि चुलत पोतणी एकीकडे.
बसून बसून बोल, बोलाय.
घराणं घराण्याचं नाव काढली एका ठोक्यात खलास करीन तुला सांगतो.
घराने जाऊ नका फायटर.
या बसा उगाच इथं घराण्याचं काय काढू नका तुमचं.
मग तू काय म्हणतो घराणं?
हा बसा इकडे, राहू द्या, बसा बसा घराण्याचं.
काय असेल ते सगळं सांग. घराण्याचं नाव काढून नासके एका काढा का चालला करीन.
अहो काका तसं ना हो.
मग
अहो ती कसं बोलतंय बघितलं का ती?
कोण?
कोणाला बी हाड म्हणतंय आणि पळून जातंय. ही चांगलीच आहे तुम्हाला.
मग पुतण्या पुतण्याबद्दल बोलतोय का घराण्याचा हिशोब करतो?
हा
ए पण का काय हाड का म्हणते काय त्याला विचारलं का काय का म्हणतोस काय काय बाबा
हा
हा,
कारण
काय नाही, उगाच कोण बी चाललं वाटेल चाललं का त्याला हाडे म्हणायचं हे करायचं.
ही कुठली नवीन पद्धत केली चालेल?
मग तो म्हणशील का नाही वकील साहेब काका त्याला समजून नका का घराणं
हा
ए घराने बोलायचं तसं काय.
घराण्याचं नाव काढतोय?
आहे मला माहित आहे तुमचं घरान चांगलं आहे,
हा,
बर
घरंदाज घराणं आहे चांगलं.
जगा गाव एकीकडे चुलत पुतणी एकीकडे आहे.
हा हा हा
आम्ही नाद करायचा नाही आमचा कोणी, ध्यान ठेव.
बर कुठं आहे आता? आता कुठे दिसला?
दोघं चौघ रँडच्या रँड मारा आली मग पळून जाताय तुम्ही दोघं चुलत पुतण्या.
कोण पळून जातोय का मारून जातोय ते तुला अजून कळल.
हा माहित आहे माहित आहे.
गप घेतोय, गावात कमी होईल म्हणून आम्ही शांत घेतोय.
आता कुठं आहे ते?
आता हाय गावात खालत गेलाय.
चालतं गेलाय.
हा खालत गेलाय.
त्याची गाडी घेऊ आपण, सांगू त्याला समजून जरा काय त्याला काय करतंय एवढं.
जरा समजून सांगा जरा, माझ्यामुळे वाचलेत आता.
इकडे कुठे फिरायला आलताय?
इकडं आलतो देवाला, इकडं जरा पाया पडायला.
देवाला आलताय. बर बर
हा
बर चालतंय चालतंय, समजून सांगा पण आणि शैली भाषेत वापर.
चालतंय.
घराण्याचं नाव काढला नासक्या गांड पड्या खलास करीन, खलास करीन नासक्या खलास करीन.
काय काय करताला घराण्या नाव काढलं काय करताला?
काका म्हणते ती.
वय वय काका म्हणते ती
हा घरानं घरंदास आहे आमचं, ध्यान ठेव. वकील साहेब,
काय माहिती
मागल्या वेळी मला गंडवलंय चुलत्या पुतण्यानं मला मागल्या वेळी गंडवलंय.
वकील साहेब सांगा समजून आपलं बाकीचं तो
हा
आता पहिलं कशाला काढायला लागलाय फायटर?
सांगा समजून वकील अजून
पहिलं काढलं लय जुनं निघत जातंय.
लय निमरी खराब करायची ना आपली.
कशाला उगाच ते काका बद्दल आवाज आहे, आवाज आहे तुझा हानल दोन रट उगा कशाला वाढवा लागलाय?
सरळ सांगा, तुमच्यामुळे का बसलोय.
बरं असू द्या काका,
हा शैली भाषेत बोल. हा बोल.
चला चहा पिऊया चला.
हा ती काहीतरी बोल. चल.
चला.
नवा ती बेकारवानी झाल्यापेक्षा गाडी घेतली असती तर काय झालं असतं?
हा काय नाही, माझी गाडी दारात लावली मी, बिलत्या गाडी तुमच्या गाड्या घेत जाऊ.
अहो गाडी बिसते पण ब- मला माझी गाडी चिखलात जाम झाली, ती वैरणीला गेली, तू घ्यायची नाही मी.
मग राहू दे, चला चालत तसंच.
हाड हाड तुम्हाला अहो तुम्हाला ना ती कुत्र्याला म्हणलं तुम्हाला
एका ठोक्यात आडवाच करेल. कुत्री बी आताच कसं आले मेल टाइम.
नव चहा चहा पुरी बाई सांगा मला.
हा रे गबज आहे. तुम्ही काय पाजा आतलं पाजा, नाहीतर मला घरात जाऊन पडू द्या.
पैसे देत नाही ते घरात.
हा हा
माझा पण काका तसाच आहे.
मग आता काय करायचं? पाच तुम्हीच पाच तुम्ही माझं बंडल काढायला लागले.
हाय ते तुमच्याकडे काढा चला. वसतात गावात एक धाबारा नालाय काय ती बघवत नाही त्यांना, बघवत नाही.
लय नालायक आहे. लय.
उगाच जवळ आलं का टिंगल बिंगल ही येड्यावानी करायला नाही. अगं तुला अक्कल बिक्कल आहे का काय? आम्ही काय येडा आहे का? सरा अलीकडे. आणि कसं करते माहिती का, माझा गोड होते मी नक्कल करून दावायची असं असं आवडी बिवडी तुला काय काय कळतं बिळतंय का नाही? प्रोफेशनल वागा गेला का?
आता काय बोलला का ठोक्यात टोका टाकतो.
आम्ही लागा कुठं कुठला विचार करायला लागलो, तुम्ही अजून तसंच आहे का?
पावसानं सारखे हळूहळू उतरायला लागल्या. गावात गाव वसाड पडलं काय? गावात कोण दिसतच नाही मला. दोन गालासन काम खलास आज करून टाकतो. उतरू देत नाही आज, पण गावातले कामकाजच बघणार बहादर. हा गाव गावात काय भानगड काय चाललंय ते काय कळलं मला. इथं बसतो या जाग्यावर. कोण मेंबर गाठला की दोन गलासन काम खलास करून टाकतो. इथंच बसतो आताच्या आता.
हे पाऊस एक लय लागलाय. अ दसरे मामा राम राम.
काय गाड्या फुल दिसत्या.
गाडी फुल म्हणजे पाऊस लागलाय ना.
कशाला असले करायला लागला जत्रे मामा?
कशाला असलं करायला मग पावसाचं काय करायचं मग आता इलाज नाही आपला.
पावसामुळे काय पेते ती बी.
अहो तसं नसतंय अण्णासाहेब, काय
चांगल्या माणसाला राव चाला येणार रस्त्यानं, तुम्ही आपलं डुलत डुलत चालताय.
नाही त्या काकाला जरा काकाचे टेन्शन माहिती आहे, काकाला जरा समजून सांगा.
काकान काय केलं अजून?
काका काय केलंय?
हा
तुम्ही गावात आहे का? गाव तुमच्यावर असून तुम्हाला कल्पना नाही काय गावात काय चालतंय?
मी ते सोड
ते कोणाचं काम आहे?
तिकडं सगळं काम सोडतो, तुमच्या मागं लागतो. काका काय झालंय, तुमचं काय झालंय सांगता का नाही काय झालंय?
अहो काका काका सारखा उलट सुलट सुलट बोलतोय, काय ते कळना त्याच मला.
तुम्हाला बोलला का?
मग अहो काय बी बोलतोय त्याच्या तोंडाला, त्याच्या तोंडाला कोणी हात लावायचा आहे?
काय म्हणला?
हा
काय करायचं काका जरा हेच आहे हो, आगाव माणूस आहे जरा.
हा आगाव माणूस आहे म्हणजे इतका आगावपणा करत नाही ते.
बघत नाही ते कस.
त्याचे त्याला मिळालं पाहिजे पुतण्या पुतण्याला ते का विषय होऊन गेला का नाही मग बिनकामाच्या डोक्याला टेन्शन आमच्या कशाला वाढवायचं?
मग आता मिटलंय ते, लय दिवस झाले त्यांचं.
हा मिटलंय की मग आता मिटलेलं तर त्याचा कोणी त्याला सांगायचं? सारखं टेन्शन घेतोय काहीतरी करताय. हा
बर बर बोलूया आपण आता. कशाला काका पुतण्या नादाला लागलाय तुम्ही?
काय झालं?
अहो ते काय शहाणे ते मागच्या वेळी बघ ना, हारण कुठं पटकन घालून फिरते असं असतंय.
अहो त्यांच्या मनाचं राज आहे ते कोणी सांगायचे?
मग कशाला तुम्ही त्यांच्या नादाला लागून पेताय दारू?
त्यांच्या नादाला लागाय नको.
एवढं त्यांचं मनावच घ्यायचं नाही हो.
अहो मनाला लागाय म्हणजे टेन्शन आहे सारखं बोलतोय तीच तर.
घ्यायचं नाही टेन्शन. चला बघूया आपण त्यांना. तुम्हाला सोडायचं आहे का?
मला सोडायचं गाडीवर आता सोडा, मी जाऊन चालत म्हणजे आता चिखलात मी येईल का चालत?
काय काय आता चालत हळूहळू पेताना चिखल दिसलं नाही का नाही?
हा अहो थोडा चिखल आहे पावसाचा, कसं कसं चाललंय उठवाय रे उठवा.
हा चला. ते नव चिखलात लोळलं तर चालतंय. हा तिथनं चालय असं बसाय तर येईल का गाडी हो?
बसतोय की
आई आई नाही मला अहो पाडचाला मला पण तुम्ही पडचाला.
गाडीवर बसतोय नाही पडत.
थांबा मला बसू द्या. बसा.
बसू का?
हम्म दत्रे मामा काय.
बसलोय का?
हा चला.
हो जाऊ द्या.
ना ना अहो मला एक लाख रुपये द्या का खात्यावर काढून.
हा. नाही नाही, पैसे नाही देत.
उद्योगधंदा काही तर करतो घ्या हो.
नको नको, पैसे नाही देत तुला मी.
हा द्या घ्या हो, असं करताय नाही तुम्हाला असंच सांभाळतोय.
मी त्यासाठी सांभाळत आहे मला.
ए, नाना जरा चक्कर धरा.
हो राहू द्या, राहू द्या.
ए यार मारू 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 खालती तुला काय म्हटलं?
हो राहू द्या, राहू द्या. हो राहू द्या, राहू द्या.
ए माझ्या पुतण्याला काय झालं होतं?
ए मारा मार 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 मारा मार.
कोण पुतण्याला सोडतो ना तो पुतण्याला.
हा
ए
काका पुतण्याला थोड सळा सांगतो तुला मी.
काका ठेवणार नाही.
सळ्या सांगतो अजून सळ्या तुला पुतण्याला सोड म्हणतो.
घरात घरावरच पत्र
हो राहू द्या, राहू द्या, हो राहू द्या, हो राहू द्या, राहू द्या, हो राहू द्या, बस.
सोड सोड पुतण्याला. तुला घराणं नाही का अजून घराणं माहिती
आवाज करायला
ए, म्हणलं जाईल.
हो टाकू, राहू द्या.
आमच्या घराण्याला वाटली तुझून तू.
घरावरच पत्र इकेन हा ठेवणार नाही एका एकाला.
अजिबात नाही.
धोत्रे मामा सगळं गाव एकीकडे चुलत पुतणी एकीकडे आहे.
हा,
ताणून ताणून मारीन एका एकाला, ताणून ताणून ध्यान ठेव.
ए आपण ब- थांब, समोर घेऊ, समोर घेऊ, थांबा, बोल बोलू थांब.
आवाज करू नका. तुमची काय भानगड आहे? सगळ्या गावात तुमच्याच भानगड आहे. त्या दोन गालाचं काम खलास.
असू हा, शांत शांत. हा ब
आपण मिटवून टाकू, काळजी करू नका.
हा मिटू मिटू मिटू, शांत घ्या.
हा, आपणाला कोण
चला.
मी काय म्हणतोय, असू दे, एकदा हाड हाड म्हणू
माग जायची कशाला चापटीत मारेल माझी आबरू घालत चालता काय म्हणतात.
म्हणू का एकदा?
बाबा जागे.
हाड हाड.
काय म्हणून पळाला?
माझ्या पुतण्याला मारतो.
ए, सर बाजूला.
पुतण्याला माझ्या काय घरंदाज घरा नाही पुतण्याला माझ्या
हा माहित आहे मला किती घरंदाज घराणं आहे, लोकांचं लुबडून राहणार घराणं.
करून अंगाला अंगाला हात लावू नकोस तुला अजून अंगाला ए हात लावाय ना तुला सांगतो.
हा मला मला कशाला
ए, मारामारी करू नका.
ए तुला सांगतो तुला ऐकतो का सांगितलं ना, अंगाला हात लावाय नाही, खलास करून टाकीन जागेवर. काय
काय हाना कोणाला?
मला अंगाला हात लावलाय ना.
तू अंगाला हात लावला तुला जाऊ दे का?
हा
हा अंगाला हात लावायचा नाही.
मारामारी करू नका जरा, ऐकाय शिका कोणाच तर.
ए मारामारी करू नका, थांबा थांबा थांबा, मारामारी करू नका.
आपण तुम्ही
ए उठ.
काय म्हणला? काय म्हणला? काय काय म्हणला?
माझ्या पुतण्याला मारतो काय? ए हात सोड
ए, थांबा, थांबा, मा- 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 मारामारी करू,
काय म्हणला?
सोड.
मारामारी करू नका, मारा.
तुला आले का? ए तुला माहित आहे का घरंदाज घरा नाही, माझ्या पुतण्याला हात लावतोस का तू?
मारामारी करू नका.
माहित आहे घरंदाज घराणे, लुबडून लोकांचं खाणार घराणे.
मग हात लावतो तू, मारतोस माझ्या पुतण्याला माझ्या समोर.
कसं आहे कसं आहे म्हणलं होतं ना, आड म्हण नका.
काय माझ्या पुतण्याला हात लावतोस तू?
काका जरा थांबवा, शांत घ्या.
हा काय म्हणला ते?
हा मी असताना मी असताना काय म्हणला
ए फायटर,
मामा काय झालं
हा काय म्हणला?
इकडे?
काय म्हणला तुम्ही?
हा मी मी हाड आहे म्हणलो.
तुम्ही काय म्हटला मला सांगा. हा कोणाला म्हणला?
बटकी कुत्री गावात काय कमी आहे ते जाते रे मामा.
ए फायटर, कुत्र होत.
बरोबर आहे.
ह्या बघा तुम्हाला सांगतो, घरावरलं पत्र इकेन पण नादच पुरा करीन तुमचा.
हा
हा
आ कुठं पत्र तर राहिले तर पत्र खायला.
हाय तर
काका सुट्टी देणार नाही मी आता.
हा
आता माझा मोठा दुश्मन झालाय. ह्या गाणीत पाडले मला गटरात, माझ्या लक्षात आहे.
गटरात धावा अजून कुठं कुठं पाडीन मी.
वाजता जरा मागे सरा,
अरे आपाजी मीच काय
तुला सांगतो.
ए, ए, जर्सी.
उद्या उद्या जरा जरा त्याला त्याशिवाय दोघांचं पण होत.
अरे हात मोडायला.
तुला माग
उद्या दोघाला एकदा दोघांचं उद्या
गप्पा गप्पा.
तुला तुला ठेवत नाही.
सारखं डोक्यात ताप देते.
ए, सोड जरा.
अरे गप्पा.
राहू, थांब, थांब. ए, आपण राहू दे, थांब.
एका ठोक्यात.
तुला थांब थांब राहू, थांब थांब राहू, थांब थांब जरा, थांब.
आप्पा एक नंबर, आप्पा एक नंबर.
ए, आपण ए, ए, ए,
कसं आहे?
हो, राहू दे, राहू दे.
चाकू मार.
त्याशिवाय त्यांना दोघांना कळत नाही.
काका धरा.
ए, कोण कोणाला मारते रे?
आ, चाकू मारला, चाकू मारला, चाकू मारला.
नाही नाही, चाकू नाही मारला, ती खोटं बोलताय. नाही, चाकू मारला, चाकू नाही माझ्याकडे.
ए, कोणी चिकू मारला?
चाकू मारला का तो?
नाही नाही नाही, चाकू नाही मारला.
मारला
आज चिकू कोणी मारला?
मारला नाही का तो?
नाही नाही, चाकू नाही मारला.
आज कोणी चिकू मारला? हा, तुम्हाला कळतं की नाही भांडायचं? चिकू मारताय, कोणी चिकू मारला? हा, चिकू मारला.